राजकारणात कोणीही माझा कितीही दुश्वास केला, माझी खिल्ली उडवली, माझी थट्टा केली, आता त्यांचा बदला घेण्याची वेळ आली. पण बदला कसा घेणार असं विचारल्यावरती मात्र फडणवीसांनी "मी त्यांना माफ केलं, हा माझा बदला आहे" असं जाहीर केलं. दैनिक लोकमत या पेपरला दिलेल्या मुलाखतीत devendra fadnavis यांनी आपल्याला बदल्याचं नाही तर बदल घडवण्याचं राजकारण करायचं आहे असं सांगितलं. यावरून भाजपला येत्या पाच वर्षात राज्याची आर्थिक घडी नीट बसवणं किंवा राज्यातल्या दुष्काळावरती ठोस उपाययोजना करणं किंवा राज्यात मोठ्या प्रमाणात उद्योग आणायचे आहेत हे स्पष्ट होतं. खास करून सर्वच बाबतीत, म्हणजे शिक्षणात देवेंद्र अव्वल, विषयाची मांडणी करण्यात देवेंद्र अव्वल, एखाद्या गोष्टीचा अभ्यास करण्यात देवेंद्र अव्वल, विरोधकांची कोंडी करण्यात देवेंद्र अव्वल, मुरब्बी राजकारण करण्यातही देवेंद्र अव्वल आणि आता मुख्यमंत्री म्हणूनही देवेंद्र अव्वलच. आगामी काळात devendra fadnavis मुख्यमंत्री म्हणून कोणत्या मुद्द्यांवरती भर देणार हे या व्हिडिओतनं आपल्याला पाहायचं आहे. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. देवेंद्र फडणवीसांनी थ्री पॉईंट ओ कारभार हाती घेतलाय. मी पुन्हा येईन हा आता इतिहास झालाय आणि मी आलो, मी पाहिलं, मी जिंकून घेतलं सारं असं काहीसं देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत म्हणता येईल. मराठा आरक्षणाचं राजकारण, त्यावर जरांगे आणि विरोधकांनी उभं केलेलं रान आणि त्यावर मात करत शांतपणे राज्याचे मुख्यमंत्री झालेले फडणवीस, संविधान बदलाचं फेक नरेटिव्ह आणि त्यावर मात केलेले फडणवीस, मुस्लिम मतांचा जोगवा मागणारे विरोधक आणि त्यावरती मात करणारे फडणवीस, कितीतरी उदाहरणं देता येतील. त्यांच्या जातीवरून त्यांना लक्ष्य करण्यात आलं. इतके सगळे विरोधकांचे डाव फडणवीसांनी तितक्याच मुत्सद्दीपणे त्यांच्यावरती उलटवले आणि प्रचंड विजय मिळवला. अशात मग आता विरोधकांनी त्यांची उडवलेली खिल्ली यावरती यदू जोशींनी त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं काय की बदला घ्यायचं कारण नाही, तर बदल घडवण्याचं राजकारण आपण करणार. मग नेमका काय बदल घडवण्याचं या पाच वर्षात तुमच्या मनात आहे असं विचारल्यावरती फडणवीसांनी विकास कामाची जंत्री मांडली. दुष्काळमुक्त महाराष्ट्र घडवायचा आहे असं पहिल्यांदाच फडणवीस म्हणाले. वैनगंगा, नळगंगा आणि पैनगंगा हे नदीजोड प्रकल्प साधारणपणे सत्याऐंशी हजार कोटींचे आहेत. त्यानुसार राज्याला सुजलाम सुफलाम करायचा संकल्प फडणवीसांनी मांडलाय. योजना तयार आहे, आता त्यावरती काम करायची वेळ आली आहे आणि त्याला प्रत्यक्षात उतरवण्याची वेळ आलेली आहे असं फडणवीस म्हणाले. यासोबतच राज्याला आर्थिक शिस्तीची गरज आहे हेही नमूद करायला फडणवीस विसरले नाहीत. मग राज्याला आर्थिक शिस्त लावायची म्हणजे काय करायचं, तर खर्च आणि उत्पन्न याचं भान ठेवणे, विकास कामांना कात्री न लावता राज्याची तिजोरी सक्षम करणे असा त्याचा अर्थ आहे असं सांगायला फडणवीसांमधला अर्थतज्ञ विसरला नाही. टोकाची टीका करणाऱ्या लोकांचा मी बदला घेणार आणि तो बदला म्हणजे मी त्यांना माफ करणार असं सांगताना फडणवीसांमधला मुत्सद्दी राजकारणी सुद्धा पाहायला मिळाला. एकंदरीतच आगामी पाच वर्ष महाराष्ट्राच्या विकासाची असतील हे वेगळ्याने सांगायची गरज नाही. तुम्हाला फडणवीसांच्या या योजनांबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.